बुधवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 74,029 तर निफ्टी 22,470 आणि बँक निफ्टी 48,056 वर बंद झाले. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडने बुधवारी माहिती दिली की कंपनीने संरक्षण मंत्रालयाकडून 2463 कोटींची ऑर्डर मिळवली आहे. ही ऑर्डर भारतीय हवाई दलासाठी अश्विनी रडार्सच्या पुरवठ्यासाठी आणि सेवांसाठी आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 0.25% घसरणीसह 276.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. मिश्र धातू निगम लिमिटेड कंपनीने बाजाराला दिलेल्या माहितीत सांगितले की कंपनीच्या बोर्डाची मीटिंग 20 March 2025 रोजी होणार आहे. या बैठकीमध्ये कंपनी अंतिम लाभांश जाहीर करण्याच्या विचारावर निर्णय घेणार आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 1.54% वाढीसह 265.40 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गुरुवारी साखरेच्या संबंधित स्टॉक्समध्ये हालचाल पाहायला मिळू शकते, कारण इंडियन शुगर मिल्स असोसिएशनने 2024-25च्या हंगामासाठी साखर उत्पादनाचा अंदाज हा कमी वर्तवलाय, ज्याचा परिणाम साखर क्षेत्रातील शेअर्सवर दिसू शकतो. स्फोटके बनवणारी कंपनी प्रीमियम एक्सप्लोजिव्हने बुधवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली की कंपनीला 21.45 कोटींची ऑर्डर प्राप्त झाली आहे. कंपनीला ही ऑर्डर आंतरराष्ट्रीय कंपनीकडून मिळाली आहे. कंपनीला ही ऑर्डर 5 महिन्यांच्या आत पूर्ण करायची आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 1.41% घसरणीसह 322.70 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. अतिशय लिमिटेड कंपनीने माहिती दिली की कंपनीला ओडिशा सरकारकडून PVC को ब्रँडेड आयुष्यमान कार्डच्या मुद्रण आणि वितरणासाठी ऑर्डर प्राप्त झाली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 1.63% घसरणीसह 151 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. NTPC green लिमिटेडच्या सहाय्यक कंपनी NTPC renewable energy लिमिटेडने 105 मेगावॅट साजापूर सोलर प्रकल्पाच्या उर्वरित 50 मेगावॅट क्षमतेचे यशस्वीपणे संचालन सुरू केले. बुधवारी NTPC green एनर्जीचा शेअर 1.90% वाढीसह 97.40 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. BSNL आणि MTNLच्या मालमत्ता विक्रीतून सरकारला 13,000 कोटींची कमाई झाली आहे. भारत सरकारने BSNL आणि MTNLच्या या सरकारी टेलिकॉम कंपन्यांच्या मालमत्ता विक्रीतून व लीजद्वारे आतापर्यंत 13,000 कोटींची कमाई केली आहे. सरकारने या कंपन्यांच्या कोर आणि नॉन कोर मालमत्ता विक्रीसाठी आणि भाड्याने देण्यासाठी हा उपक्रम हाती घेतलाय. सरकारला MTNLच्या जमीन आणि इमारतींच्या विक्रीतून 2,134 कोटींची कमाई झाली आहे, तर टॉवर आणि फायबर भाड्याने देऊन 258 कोटींची कमाई झाली आहे. सरकारला BSNLच्या जमीन आणि इमारतींच्या विक्रीतून 2,387 कोटींची, तर टॉवर आणि फायबर भाड्याने देऊन 8,204 कोटींची कमाई झाली आहे.
अलीकडेच ग्रुप ऑफ मिनिस्टर्सच्या बैठकीत BSNL आणि MTNLच्या आणखी 16,000 कोटींच्या मालमत्ता विक्रीस मान्यता देण्यात आली आहे. या मालमत्ता मॉनिटायझेशनचा उद्देश म्हणजे कंपन्यांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करणे आणि 5G सारख्या नवीन तंत्रज्ञानात गुंतवणूक करणे हे आहे. होळीच्या निमित्ताने बॉम्बे स्टॉक एक्सचेंज BSE आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज NSE 14 March 2025 रोजी पूर्णपणे बंद राहतील. या दिवशी इक्विटी, डेरिव्हेटिव्ह आणि सेटलमेंटसह सर्व व्यवहार पूर्णपणे बंद राहणार आहेत.